नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी शास्त्रज्ञ Dr. Dattatray Gawade. आपण आज एक वेगळा विषय आणि महाराष्ट्रामध्ये आपल्या मोठ्या प्रमाणात घेतलं जाणारं पीक म्हणजे कांदा. आणि ह्या कांदा पिकामध्ये आत्ता जर आपण बघितलं आत्ताच्या कंडिशनला म्हणजे ह्या ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिना ह्या पिरियडमध्ये आपल्याकडं दव धुकं, काही वेळेस काही भागामध्ये अवकाळी पाऊस स्थानिक वातावरणानुसार पडत असते. मग ह्या पावसाचा, धुक्याचा आणि दवाचा परिणाम आपल्या कांदा पिकावर होत असतो आणि त्याच्यामुळं कांद्याची जी पात आहे ह्याच्यावर काही रोगांचा प्रादुर्भाव दिसतो आपल्याला. तर त्याच्यातला एक महत्त्वाचा रोग जर बघितलं तर तपकिरी करपा, ह्याला Stemphyllium leaf blight सुद्धा म्हणलं जातं किंवा ह्याचं जे जी बुरशी आहे तर हे स्टेमफिलियम व्हेसिकेरियम ह्या बुरशीमुळं ह्या कांद्यामध्ये तपकिरी करपाचा प्रादुर्भाव होत असतो. आणि मग ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला काही वेळेस बियाण्यातून सुद्धा येतो आणि बियाण्यातून आल्याच्यामुळं आपल्याला त्या पिकावर दिसू शकतो किंवा हा रोग त्या त्या भागामध्ये हवेद्वारे सुद्धा प्र प्रसारित होतो आणि मग आपल्या पिकावर त्याचा प्रादुर्भाव होतो. ह्याचे सुरुवातीला पानावर पिवळसर तपकिरी रंगाचे लांब लांबट चट्टे बाहेरील भागावर आपल्याला दिसून येतात. चट्ट्याचा आकार वाढत जाऊन पाने सुकू लागतात, म्हणजे वरच्या साईडने जी पात आहे ती खाली खाली सुकत जाते. तसेच हे कांद्याच्या फुलाचं म्हणजे कांद्याचं आपण जे बियाणं उत्पादन आहे त्याच्यावर सुद्धा हा प्रादुर्भाव होऊ शकतो. मग ह्या जे कांद्याचे जे फुलाचे दांडे आहेत ते मऊ पडून असे वाकतात किंवा मोडतात सुद्धा. ह्या रोगामुळं आत्तापर्यंत ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत बियाण्याच्या उत्पादनात घट झालेली नोंद झालेली आहे. आणि ह्या रोगाचा प्रादुर्भाव ज्यावेळेस वातावरणातील पंधरा ते वीस अंश सेल्सिअस तापमान, ऐंशी ते नव्वद टक्के आर्द्रता ज्यावेळेस असते त्यावेळेस ह्या रोगाचा प्रादुर्भाव झपाट्याने होतो. ह्याच्यामुळं कांदा पिकामध्ये जवळपास आपल्याला काही भागामध्ये म्हणजे तीस टक्क्यापासून पन्नास टक्के पर्यंत कांदा उत्पादनात किंवा दहा टक्के सुद्धा आपल्याला काही ठिकाणी म्हणजे उत्पादनात घट झालेली आपल्याला दिसून आलेलं आहे. आता हे रोगाचे लक्षणं झाले. ह्याच्यानंतर आपल्याला मी एक आपल्याला दिसल सुद्धा ह्याच्यामध्ये की हे लक्षण आपल्याला पानावर कशा पद्धतीने दिसतात. कालांतराने हे पानं आपल्याला काळसर तपकिरी रंगाचे सुद्धा पडलेले दिसतात आपल्याला. आता ह्याच्यानंतर ह्याच्यावर आपल्याला उपाययोजना कसे करणं गरजेचं आहे, तर जर बघितलं तर आपल्याला पिकांची फेरपालट दोन ते तीन वर्षानंतर करणं गरजेचं आहे. तसेच एका शिवारात सर्व शेतकऱ्यांनी फवारणी ठराविक काळातच जर केली तर आपल्याला ह्या रोग नियंत्रणाचं व्यवस्थितरित्या नियंत्रण करता येतं. मग ह्याच्यासाठी काही बुरशीनाशक आहेत, मग त्याच्यामध्ये मेटिराम सत्तर टक्के डब्ल्यू जीचं अडीच ग्रॅम प्रति लिटर पाणी जर आपण फवारणीमध्ये घेतलं तर आपल्याला ह्या रोगाचा प्रादुर्भाव नियंत्रण किंवा व्यवस्थापन करता येतं. तर ह्या मेटिराम सत्तर टक्के डब्ल्यू जीचा कांदे फवारल्याच्या नंतर सात दिवसापर्यंत अंश आपल्याला कांद्यामध्ये दिसून येतो. ह्याच्यानंतर टोबिकोनेझोल अडोतीस पॉईंट एकोणतीस टक्के एस सीचं एक ग्रॅम प्रति लिटरचं जर आपण फवारणी द्रावण केली तर आपल्याला ह्या रोगाचा प्रादुर्भाव कमी करता येतो. तर ह्याचा सुद्धा अंश पिकामध्ये त्रेचाळीस दिवसापर्यंत आपल्याला ह्या पिकामध्ये असतो. त्याच्यानंतर ॲझोस्ट्रॉबिन अठरा पॉईंट दोन टक्के प्लस डायफेनकोनॅझोल अकरा पॉईंट चार टक्के एस सी एक मिली प्रति लिटर पाण्याने जर आपण ह्याचा फवारणी केली तर आपल्याला ह्या रोगाचं नियंत्रण करता येतं. ह्याचा बी अंश सात दिवसापर्यंत आपल्या पिकामध्ये असतो. ह्याच्यानंतरचं जे औषध आहे ॲझोस्ट्रॉबिन आठ पॉईंट तीन टक्के प्लस मँकोजेब सहासष्ट पॉईंट सात टक्के डब्ल्यू जी हे तीन ग्रॅम प्रति लिटर पाणी नी जर फवारणी केली तर आपल्याला ह्या रोगाचं व्यवस्थापन करता येतं. ह्याचा बी अंश जवळपास बेचाळीस दिवसापर्यंत आपल्या कांदा पिकामध्ये असतो. ह्याच्यानंतर मेटॅलॅक्झिल एम तीन पॉईंट तीन टक्के प्लस क्लोरोथॅलिनॉल तेहतीस पॉईंट एक टक्के एस सी दोन मिली प्रति लिटर पाणी जर आपण फवारणी केली तर आपल्याला ह्या रोगाचं व्यवस्थापन करता येतं. आणि ह्याचा अंशसुद्धा पिकामध्ये म्हणजे कांद्याच्या आपल्या पिकामध्ये दहा दिवसापर्यंत असतो. हे वरील जे चार पाच बुरशीनाशक आहेत ह्याची आलटून पालटून दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने आपल्याला जर एक दोन ते तीन फवारण्या केल्या तर कांद्यामधला जो आपला तपकिरी करपा आहे म्हणजे Stemphyllium leaf blight आपल्याला हा वेळीच व्यवस्थापन करता येतं आणि त्याचं नियंत्रण सुद्धा आपल्याला व्यवस्थितरित्या करता येतं. धन्यवाद.